हॅलो, सर्वांना जय भीम. कोण कोण जुडलेलं आहे कमेंटमध्ये सांगा. सर्वांनी एकदा कमेंटमध्ये जय भीम टाईप करा. आवाज येतोय का? येत असेल तर हो म्हणा. जय भीम, जय भीम स्वप्नील. ठीक आहे, आवाज येत आहे ना? तर बघा आता काय म्हणता सर्वजण, मजेत का सर्वजण? लाईव्हमध्ये कोणी सध्या जोडलेलं नाही स्वप्नील, ओनली 3 पर्सन. लाईक मारून टाका एकदा. ठीक आहे, तर बघा आजचा लाईव्ह हा प्रत्येक व्यक्तीसाठी आहे जो आयुष्यात काहीतरी मोठं साध्य करायचं स्वप्न बघतोय. कसे आहे माहिती आहे का, परिस्थिती कठीण आहे, लोक हसताय, घरचे समजत नाहीत, पण तरी मी थांबणार नाही असं मनापासून वाटत असेल तर लाईव्ह हा तुमच्यासाठीच आहे.
ठीक आहे. तर बघा, आता या लाईव्हमध्ये आपण काय काय बघणार आहोत. तर आपलं मेन टॉपिक असणार आहे की स्वप्न कशी मोठी ठेवायची आहे ना. आता ते कंडिशनच्या विरोधात आपण कसं लढायचं, लोकांच्या बोलण्याकडे कसं दुर्लक्ष करायचं आहे ना. त्यासोबतच मोटिवेशन नाही झाला तरी डिसिप्लेशन कसा टिकवायचा लाईफमध्ये आहे ना, या मानसिक ताकद कशी वाढवायची. तर ह्या लाईव्हमध्ये आपण हे बोलणार आहोत याबद्दल. सर्वजण एकदा कमेंटमध्ये जय भीम, जय शिवराय टाईप करा आणि कोण कुठून जुळलेलं सर्वांनी एकदा सांगून द्या मला. तर बघा, आजचा जो लाईव्ह असणार आहे ना, तो तुमच्या आयुष्यात म्हणजे एकदम बदलायची एकदम सुरुवात ठरू शकतो. ठीक आहे. तर कमेंटमध्ये सांगा कोण कुठून जुळलेलं आहे. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, लाईव्हला लाईक पण करा. हॅलो, आवाज येत आहे का सर्वांना? कमेंटमध्ये बोलत चला ना. हॅलो, नमस्कार विचार क्रांती फॅमिली, कशा आहात सर्वजण? मजेत ना? अरे बोलत चला, कमेंट करा. दुनिया मांगे अपनी दे, मैं तो मांगू साजन. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वजण कसे आहात, कुठून लाईव्हमध्ये जोडलेले आहेत सर्वजण सांगून द्या एकदा, आपण मग नंतर लाईव्ह चालू करूया. ठीक आहे. आजचा लाईव्ह हे तुमच्या आयुष्यातला एकदम बेस्ट लाईव्ह असणार आहे. याच्यामध्ये तुम्ही एवढे मोटिवेट होणार आहात ना, तुम्ही म्हणजे लाईव्ह आजपासून जे तुम्ही सुरुवात करणार आहात ना, त्याला कधी थांबू शकत ना. ठीक आहे. असं मी तुम्हाला आज मोटिवेट करणार आहे. चला सर्वजण एकदा हाय, हॅलो, गुड इव्हनिंग.
सांगा सर्वजण कसे आहात आज? काय आज बेस्ट पार्ट काय झालं तुमच्या लाईफमध्ये? मजेत ना सर्वजण? बोलत चला. हॅलो. ठीक आहे, आता बघा आपण लाईव्हला सुरुवात करूया. ठीक आहे. आयुष्य म्हणजे कसं असते, एक श्वास घेण्याचं नाव नाही है ना. आयुष्य म्हणजे सतत लढत राहण्याचं नाव आहे. आपण जन्मलो तेव्हा आपल्या हातात काहीच नसतं, बरोबर आहे ना? आपली पहिचान असते ना, नाव असतं ना, स्थान असतं ना. पण कसं असतं, जसं जसं आपण मोठं होत जातो तसं तसं आपलं स्वप्न मोठी होत जातात है ना. संघर्ष युद्ध चालू होते आपलं. ओके, त्या आपण सर्वच काहीतरी मोठं करायचं स्वप्न बाळगतो आहे ना. कुणाला अधिकारी व्हायचं असतं, कुणाला व्यवसाय करायचा असतो, कुणाला स्पोर्टमध्ये नाव करायचं असतं आहे ना. तर कुणाला आपलं कंटेंट क्रिएशनमध्ये स्वतःची अशी पहिचान तयार करायची असते. पण नेमका प्रश्न स्वप्नाचा नाही, प्रश्न आहे त्या स्वप्नासाठी किती वेळ, किती जिद्द आणि किती संयम तुम्ही तयार आहात याचा, है ना. जगात सर्वात सोपा भाग म्हणजे स्वप्न बघणं. एक्झॅक्टली, आहे ना. म्हणजे स्वप्न आपण कशा पण पद्धतीचे पाहू शकतो, है ना. तर पण सर्वात कठीण भाग म्हणजे काय आहे, त्या स्वप्नामागे रोज उभं राहणं. कारण खरं तर आयुष्य प्रत्येक पावलावर आपली परीक्षा घेत असतं. कधी परिस्थिती चुकीची असते, कधी घरच्यांची ओढ असते, कधी पैशाची कमी असते, है ना. प्रत्येकाच्या लाईफमध्ये अशा अडचणी येतच असतात. तर कधी आपल्या मनातच शंका असते, पण या सर्वांच्या मध्ये जे लोक स्वतःचा मार्ग शोधतात तेव्हा तेच महान बसतात, है ना. म्हणजे परिस्थितीवर सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे परिस्थिती जी असते त्याच्यावर जो मात करेल तोच सर्वात महान बनते. आता लोक काय म्हणतील हे विचारून हजारो स्वप्न कसे होतात. म्हणजे लोक काय म्हणतील हेच जर विचार अगोदर येत असेल तर म्हणजे स्वप्नाचं काय नाही ना, तो भंग होईल ना, आधीच मरून जातील स्वप्न. लोक बोलतीलच, कारण त्यांना फक्त दिसतं तुमचं पडणं, तुमचं धडपडणं, पण त्यांना दिसत नाही तुमचा तो प्रयत्न, आहे ना. तुमची भरची मेहनत, तुमच्या मनातील आग. लोक जेव्हा हसतात तेव्हा मनात वेदना होते, बरोबर आहे. प्रत्येक लोक जेव्हा तुम्हाला बोलत असतील ना, हे नको करू, ते नको करू, अरे हे केलं आपण, म्हणजे अर्धवट स्वप्न स्वप्न आपण स्वप्नाच्या मग गेलो आहे ना. ते जर आपण केलं नाही तर लोक काय करतात. हॅलो, आवाज नाही येत का माझा?
ठीक आहे बघा.